नागपूरच्या भालदारपूर परिसरात हिंसाचारादरम्यान संतापजनक घटना घडली आहे. जमावाने अंधाराचा फायदा घेत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला विवस्त्र करण्याचा प्रयत्न करत तिचा विनयभंग केला, अशी धक्कादायक बातमी आता समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री सुमारे 500 जणांचा जमाव घोषणाबाजी आणि दगडफेक करत होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. मात्र जमावाने पोलिसांवर दगडफेक केली, शिवीगाळ आणि हल्लाही केला. याच दरम्यान काही समाजकंटकांनी महिला पोलीस कर्मचाऱ्याला पकडून अश्लील वर्तन करण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र ती सतर्कतेने सुटल्याने मोठा अनर्थही टळला. त्यानंतर जमावाने पोलीस वाहनांचीही तोडफोड केली. या धक्कादायक प्रकरणावर आमदार प्रवीण दटके यांनी विधानसभेत आवाज उठवला. दरम्यान गणेशपेठ पोलीस ठाण्यात जमावाविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला असून सध्या आरोपीचा शोध सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
महोदय, परवा रात्री भालदारपुऱ्यात दंगल उसळली होती. सुमारे 500 जणांचा जमाव घोषणा देत दगडफेक करीत होता. परिस्थिती नियंत्रण आणण्याकरता पोलीस उपायुक्त निकेतन कदम, पोलीस उपायुक्त शशिकांत सातव, पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांच्यासह पोलीस निरीक्षक मच्छिंद्र पंडित, नितीन राजकुमार, पोलीस उपनिरीक्षक व 5 कर्मचारी व दंगल नियंत्रण पथकातील एक महिला पोलीस तिथे गेले. जमावाने पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली. त्यात शिवीगाळ सुद्धा सुरू झाली. पोलिसांवर हल्ला चढवला, त्यांना मारहाण केली. त्यातल्या काही जमावाने महिला पोलिसाला पकडलं आणि त्यांचे वस्त्र काढण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाजूला नेण्याचा प्रयत्न केला, पण ती महिला इतकी शूरवीर होती की तिने त्या सगळ्या जमावातनं ती बाहेर पडली आणि नंतर तिने काल याची तक्रार नोंदवली आहे. माझी आपल्या माध्यमातून सरकारला, माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्याचा CCTV footage आहे, तो सगळा पोलिसांकडे आम्ही दिला आहे. तो सगळा बघून त्या सगळ्या नालायकांवर, त्या नराधमांवर कडक कारवाई करावी असा आपण सरकारला आदेश द्यावा अशी माझी विनंती आहे.